नंदुरबार जिल्ह्यातील खेरवे भडगाव येथील पोलीस पाटील यांच्यावर आदिवासी ग्रामस्थांना मारहाण, शिवीगाळ व अपमान केल्याचे गंभीर आरोप आहेत. या प्रकरणाची चौकशीचे आदेश असतानाही चौकशी अधिकाऱ्यांनी मात्र अद्यापही चौकशी न केल्याचा आरोप बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी केले. या पार्श्वभूमीवर आदिवासी संघटनांनी आठ जुलै रोजी सकाळी अकरा वाजता विभागीय अधिकारी कार्यालय शहादा येथे आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी.
खेरवे बडगाव येथील आमच्या आदिवासी स्त्री, पुरुष, महिलांना वाईट वाईट शिवीगाळ करून बेदम मारहाण करणाऱ्या आणि सार्वजनिक ठिकाणी अपमानित करणाऱ्या आणि गावाची शांतता व सुव्यवस्था बिघडवण्याचं काम करणाऱ्या येथील पोलीस पाटील हटवा या मागणीसाठी यापूर्वी आमच्या खेरवे बेळगाव अ, भडगाव येथील अ, आदिवासी लोकांनी माननीय उपविभागीय अधिकारी शहादा यांना तक्रार अर्ज दिला होता. त्याच्यानंतर आम्ही आदिवासी संघटनांनी सुद्धा एक तक्रार अर्ज दिला होता. त्या अनुषंगाने माननीय उपविभागीय अधिकारी शहादा यांनी चौकशी लावलेली आहे. चौकशी झाले तरी या बाबतीत चौकशी केलेली नाही आहे. आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आमच्या आदिवासी संघटनांतर्फे माननीय प्रांत अधिकारी शहादासमोर ठिय्या आंदोलन करणार आहोत.